नमस्कार मित्रांनो, ॲडव्हान्स स्टडी पॉईंटमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल, आता पहिली रिस्पॉन्स शीट आलेली आहे आणि आता सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे. त्यानंतर मित्रांनो आपला शिपाईचं मित्रांनो शारीरिक क्षमता म्हणजे तोंडी मुलाखत राहील व चापल्य चाचणी राहील मित्रांनो सफाईसाठी. तर कशा प्रकारे आपल्याला ते दोन्हीला आपण क्वालिफाय करू शकतो आणि मुलाखत कसे देऊ शकतो आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती घेऊन आलो आहोत आणि कशा प्रकारे मुलाखतीमध्ये प्रश्न विचारण्यात येणार आहे आणि त्याचं आपण कसं उत्तर देऊ शकतो याबद्दल आपण डिस्कस करणार आहे. तरी व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओवर मिळेल मित्रांनो आणि तुम्ही 100% निवड तुमची होऊ शकते. चला तर मग वेळ न करता सुरू करूया. मित्रांनो पाहू शकत असेल तुम्ही थंबनेल, मुंबई उच्च न्यायालय भरती शिपाई हमाल 100% मित्रांनो निवड होणार आणि शारीरिक क्षमता आणि तोंडी मुलाखत. तर मित्रांनो असं राहील तुमचं जिल्हा न्यायालय ज्या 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 जिल्ह्यात फॉर्म भरला आहे त्यानुसार मित्रांनो मेरिट लागणार आहे आणि मेरिट काही खूप जास्त नाही जाणार आहे मित्रांनो, 15 ते 16 मार्क या दरम्यानच राहील मित्रांनो. ज्यांना कोणाला 15-16 आहे त्यांचे मार्क वाढण्याची काही चान्सेस आहे मित्रांनो. आणि 14-15 14-13 दरम्यान बी मित्रांनो नाराज होण्याची काही गरज नाही, कारण की मित्रांनो त्यांना पण पेपर अवघड आलेला आहे म्हणून त्यांचं बी मार्क 17 पर्यंत जाऊ शकतो नॉर्मलायझेशन नंतर. अशा प्रकारे मित्रांनो तुमचं मार्क वाढू शकते. आणि चला तर मित्रांनो पॅनल आपण जर जेव्हा इंटरव्ह्यू हॉलमध्ये पोहोचतो तर पहिले आपल्याला काय करायचं आहे ते काळजी घ्यायचं. आपण जेव्हा इंटरव्ह्यू हॉलच्या बाहेर परिसरमध्ये आपल्याला जर थांबायला सांगते तेव्हा आपल्याला शांत कोणाशी न बोलता शांत आपण व्यवस्थित बसायचं आहे, इकडे तिकडे बोलायचं नाही आहे, कारण ते आपल्याला कॅमेऱ्यामध्ये बघत असते मित्रांनो, कोण किती सविस्तरपणे किती प्रामाणिकपणे बसून आहे हे पण ऑब्झर्व करत असते, म्हणून तुम्हाला तिथे शांतपणे बसायचं आहे. आणि नंतर तुमचं नाव आल्याबरोबर तुम्हाला जायचं आहे. मग तुम्हाला तुमची फाईल मित्रांनो फाईल कोणत्या हातात पकडायचं आहे, जे फाईल असेल किंवा डॉक्युमेंट असेल तर तुम्हाला फाईल हे डाव्या हातात पकडायचं आहे, कारण मित्रांनो डाव्या हातात पकडायचं म्हणजे आपल्याला अचानक सेकंड जर करायचं काम असलं तर आपल्याला उजवा हात समोर करता आलं पाहिजे, याच्यासाठी आपल्याला डाव्या हातात फाईल पकडणे एकदम गरजेचे राहील. मग आपण दरवाजाजवळ पोहोचल्याबरोबर आपल्याला दरवाजाला 2 वेळा नॉक करायचा आहे, म्हणजे एका बोटानं 2 वेळा नोक करायचं आहे.
आणि मी आत येऊ सर किंवा इंग्लिशमध्ये may I come in sir असं तुम्ही म्हणू शकता. तुम्हाला जसं कम्फर्टेबल वाटेल तसे त्यानुसार तुम्ही त्यांना मे I come in किंवा मी आत येऊ सर असं विचारून तुम्ही आत प्रवेश करायचं. आणि मग आतमध्ये गेल्याबरोबर असे पॅनल असेल मित्रांनो, तिथं तुमची चेअर असेल, या ठिकाणी तुमची चेअर असेल, त्या चेअरला तुम्ही रिस्पेक्ट द्यायचं. म्हणजेच चेअरच्या मागच्या बाजूला ते आपल्याला जेव्हा बसायला सांगेल तेव्हा आपल्याला चेअरला मागच्या बाजूला स्पर्श करून आपल्याला चेअरला रिस्पेक्ट देऊन न आवाज करता आपल्याला चेअर मागे करायचे आहे आणि शांतपणे बसायचं आहे मित्रांनो. आणि thank you madam, thank you sir असं आपल्याला सगळ्यांच्याकडे पाहून आपल्याला त्यांना मान द्यायचा आहे. मग हा झाला आपल्या बसण्याची प्रक्रिया. मग नंतर आपल्याला त्यांनी प्रश्न विचारेल. प्रश्न मित्रांनो हे असे समोरील प्रमाणे आहे. पहा, मुलाखतीला विचारलेले प्रश्न. मित्रांनो, मागच्या विद्यार्थी आहे आणि मागचे जे सर आहे त्यांना मी डिस्कस करून त्यांना कोणते प्रश्न विचारले होते आणि कशा प्रकारे त्यांनी उत्तर दिले हे सविस्तर मी ना त्यांच्याशी डिस्कस करूनच हे प्रश्न आणले आहे मित्रांनो. आणि एकदम सरळ आणि साधे प्रश्न विचारले जाते मित्रांनो, काही घाबरण्याचं कारण नाही आणि सहज कोणी पण उत्तर देऊ शकतो. फक्त काय आहे, कॉन्फिडंटली कोण बोलतो, कोण व्यवस्थित बोलू शकतो हे ते पाहत असते. चला तर मग प्रश्न सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे मित्रांनो, तुमची ओळख थोडक्यात सांगा. मित्रांनो, तुम्ही जसे तुमचं ओळख थोडक्यात सांगा असं तुम्हाला प्रश्न करतात, कोणी काही घाबरून जातात किंवा बोलण्यातून अडकतात. तर तसं न करता व्यवस्थित शांतीत सांगायचं, मी हा हा मुलगा असून माझं गाव हे हे आहे आणि मी ह्या जिल्ह्यातून या जिल्ह्यात राहतो. आणि मग तुमचं एज्युकेशन सांगायचं, सोबतच एज्युकेशनसोबतच तुम्ही काय करता, बस एवढं सांगून तुमच्याबद्दल ओळख सांगून द्यायचं. मग दुसरा प्रश्न तुम्हाला विचारण्यात येईल, तुमचे एज्युकेशन किती झाले आहे. मग तुमचे एज्युकेशन किती झालेले आहे, तर हायर एज्युकेशन जे झाले आहे मित्रांनो ते सांगून द्यायचं. थोडक्यात आपल्याला त्यांच्याशी संवाद साधायचा आहे. आणि मग तुमचे आईवडील काय करतात, तुमचे आईवडील काय करतात हे प्रश्न विचारले जाते. मग तुम्ही सांगू शकता, माझे वडील शेती करते आणि आई हाऊसवाईफ आहे किंवा आई बी शेतीत मदत करते, असं तुम्ही थोडक्यात सांगू शकता. मग चौथा प्रश्न आहे, तुम्ही सध्या काय करता. मित्रांनो, हे खूप IMP प्रश्न आहे, इम्पॉर्टंट आहे. सध्या तुम्ही काय करत आहे, शिक्षण चालू आहे की असं तुमच्या म्हणजे तुमचे त्यांना हे समजते की तुम्ही आता सध्या काय करत आहे की असेच आहे फिरत आहे गावात. तर असं न सांगता मित्रांनो तुम्ही व्यवस्थित सांगू शकता की सर माझा आता मी सरळ सेवाची तयारी करत आहे, सोबतच मी एक पार्ट टाइम जॉब पण करत आहे. हे चांगला प्रभाव पडेल मित्रांनो. तुम्ही करत असाल तरच सांगा, नाहीतर नाही सांगितले तरी बी चालेल.
चला नेक्स्ट पाचवा प्रश्न, तुम्हाला शिपाई कामाबद्दल काही माहिती आहे का? तुम्ही विचारू शकता, तुम्ही आता शिपाईसाठी फॉर्म भरले आहे तर तुम्ही शिपाईचं कामाचा तुम्हाला थोडाफार अनुभव आहे का? तुम्ही कुठे साफसफाई केली आहे का? साफसफाई तर तुम्ही तुमची घरची वगैरे केलीच असेल तर तुम्ही सांगू शकता, किंवा इतर ठिकाणी तुम्ही साफसफाई वगैरे कुठे सहभाग घेतला असेल तर त्याबद्दल तुम्ही सांगू शकता की माझं मी इथे इथे साफसफाईच्या कामाबद्दल मला माहिती आहे, मी शेतात वगैरे साफसफाई वगैरे असं तसं काही तुम्हाला जे अनुभव आहे तुम्ही थोडक्यात सांगून द्यायचं. प्रश्न 6, तुम्हाला जर शिपाईपेक्षा वरिष्ठ जॉब लागली तर तुम्ही सोडाल का? म्हणजे तुमचं एज्युकेशन चांगलं असेल किंवा तुम्ही शिपाई व्यतिरिक्त तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी कोणती जॉब लागली तर तुम्ही हे मधातून सोडणार का? हे तुम्हाला हे एकदम IMP प्रश्न विचारू शकते मित्रांनो, की तुम्ही या प्रश्नाचं उत्तर कसे देऊ शकता. तर तुम्ही असं सांगू शकता की मला सर हा जॉब मला या जॉब व्यतिरिक्त सर मला जर चांगली जर पोस्टची जॉब मिळाली सर, तर कोणाला सर वाटत नाही की मी चांगली जॉब आणि चांगली पेमेंटवाली जॉब मिळावी. सर मला जर ते योग्य जॉब वाटली आणि याच्यापेक्षाही चांगली जॉब वाटली तर नक्कीच सर ते जॉब मी करेल, असं आपण सांगू शकतो. कारण की सगळेच करतात मित्रांनो, स्वतः ते बी त्यांना जर चांगले जॉब मिळाले ते पण करू शकतात. तर नॉर्मल प्रश्न आहे ते, नॉर्मल ॲन्सर देऊन द्यायचं. चला नेक्स्ट, तुम्हाला माहीत आहे का शिपाईचा पगार किती असते मित्रांनो? शिपाईचा पगारबद्दल तुम्हाला माहिती आहे का? हो सर, मला माहिती आहे सर, मी जाहिरात वाचली आहे. जाहिरातमध्ये 17,000 ते 47,000पर्यंत मित्रांनो जॉबला पगार मिळते हे मी ना जाहिरातमध्ये वाचलेलं आहे, असं सांगून द्यायचं. आठवा प्रश्न, तुमचे एज्युकेशन तर जास्त झालं तर हा जॉब तुम्हाला आम्ही का देऊ? म्हणजे तुमचं जर एज्युकेशन बा चांगल्या पोस्टसाठी आहे आणि तुम्ही शिपाईसाठी काम कराल का, हे त्यांचं उत्तर म्हणजे प्रश्नांचा एक कल आहे. तर तुम्ही असं सांगू शकता, सर हो माझं सर एज्युकेशन जास्त आहे आणि इतर मुलांपेक्षा मी त्यांना तुम्हाला बेटर काम करून दाखवेल सर इतर मुलांपेक्षा, आणि सर माझं एज्युकेशन जास्त आहे पण मी जिथे जिथे फॉर्म भरला माझं त्याच्यात सिलेक्शन नाही झाला, तर ह्याच्यामध्ये माझं सिलेक्शन झालं तर मी याला किती चांगल्या तऱ्हेनं काम करून दाखवेल आणि किती चांगलं मी याच्यात टाईम देईन, यानुसार सर मी इथे कार्य करेल आणि जॉब आणि माझं प्रामाणिकपणाने मी हे जॉब पार पाडेन सर, असं त्यांना एक मोजके नॉर्मल ॲन्सर देऊ शकता तुम्ही. तर मित्रांनो असं होतं. आणि आता 2-3 दिवसात मित्रांनो रिस्पॉन्स शीट येणार आहे, कारण की मी ना साईटवर चेक केली होती की रिस्पॉन्स शीटच्या साईटवर मी गेलो होतो, तर आता ते मागचे जे फर्स्ट रिस्पॉन्स शीट आली होती त्या ओपन होत नाही आहे. आता 2 दिवसांना ते तिथे मेन्शन करेल आणि सेकंड रिस्पॉन्स शीट बी येईल. लवकरच तुमचं सगळं प्रक्रिया होऊ शकते. थोडा आचारसंहितामुळे मित्रांनो काही टाईम लागू शकतो, पण तरीही तुम्ही टेन्शन घ्यायची काही जरूरत नाही, कारण लवकरात लवकर, कारण न्यायालय लवकर फास्ट रिझल्ट लावत असते. तर अशा प्रकारे ही माहिती होती मित्रांनो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल मित्रांनो तुम्ही तर सबस्क्राईब करा. अधिक समोरील अपडेट माहिती आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि जर नवीन अपडेट काही आलं तुम्हाला तर तुम्ही या चॅनलवरून मिळू शकते तुम्हाला. याच्यासाठी तुम्ही ऑल नोटिफिकेशन करून घ्या. धन्यवाद. Thank you.